सगळं झालं ना दादा, त्या घरामध्ये पाय टाकलं ना असं वाटायचं सकाळी सकाळी पंढरपुरामध्ये आलो, पंढरपुरामध्ये.
पाय टाकताची दारी दिसे रांगोळी गोजिरी, पाय टाकताची दारी दिसे रांगोळी गोजिरी, पाय टाकताची दारी दिसे रांगोळी गोजिरी. दारी सडा स्वच्छ पडे मन संतोषी पवाडे, मन संतोषी पवाडे,
मन संतोषी पवाडे, मन संतोषी पवाडे.
दारी सडा स्वच्छ पडे मन संतोषी पवाडे, पाय टाकताची दारी दिसे रांगोळी गोजिरी, पाय टाकताची दारी दिसे रांगोळी गोजिरी.
पाय टाकताची दारी दिसे रांगोळी गोजिरी, पाय टाकताची दारी दिसे रांगोळी.
आत दरवाजाच्या आड दिसे तुळशीचे झाड, दिसे
तुळशीचे झाड, दिसे तुळशीचे झाड.
आत दरवाजाच्या आड दिसे तुळशीचे झाड, पाय टाकताची दारी दिसे रांगोळी गोजिरी, पाय टाकताची दारी दिसे रांगोळी गोजिरी, पाय टाकताची दारी दिसे रांगोळी गोजिरी,
पाय टाकताची दारी दिसे रांगोळी गोजिरी.
असं घर असायचं जिथं रांगोळी सकाळी सकाळी. सूर्योदय समयाला दिवा लागला पाहिजे. दुसरं मध्यान्ह समय, सायंकाळी सूर्य अस्ताला जातात ना महाराज, सूर्य अस्ताना जाताना आपल्या घरापुढे तुळशी समोर दिवा असावा. हरिपाठ करा, सामुदायिक प्रार्थना करा, विशेष पुण्य लागतं संध्या समयाला, विशेष पुण्य महाराज. प्रत्येक गोष्टीची काही वेळ असतो, वेळ. आज हळूहळू आम्ही वेळ विसरत चाललो. आणि महाराज अशा वेळेला त्या कश्यप नामक साधूची पत्नी दिती आपल्या मालकाला विशेष सुखाची मागणी करू लागली. कश्यपानं सांगितलं, दिती ही भोगाची वेळ नाही आहे, नाही आहे, ही साधनेची पूजेची वेळ आहे महाराज. परंतु दिती ऐकेना, स्त्री हट्ट फार कठीण असतं, बाल हट्ट स्त्री हट्ट कठीण आहे.
ना इलाजाने कश्यपाने आपलं वीर्य दितीच्या गर्भामध्ये स्थापित केलं. आणि दिती ऐक बाई, टोपी काढून टाका, टोपी नका लावू, पदर घ्या डोकावर. टोपी लावायचं काम, पदर घ्या. टोपीपेक्षा मान स्त्रीचा पदराला आहे. पदर घ्या, पदर घ्या, पदर डोक्यावर घ्या, घ्या, काही विषय नाही. बस बढिया, क्या बात है. जमलं. शुक म्हणाले राजा, जमलं जमलं, बढिया. आवेळी भोगलेल्या भोगामुळे दितीच्या गर्भातून दोन राक्षस जन्माला आले, हिरणनाक्ष आणि हिरण्य कश्यप, दोन दैत्य. ऐका महाराज, काही गोष्टी कुठेही ऐकायला मिळत नाही. कथा कीर्तनामधून प्रपंचाचं कल्याण होईल अशा काही गोष्टी ऐकायला भेटतात रे माई बाप. या दोन राक्षसाचा जन्म केवळ आणि केवळ आवेळी भोगलेल्या भोगामुळे. आज पिढी बदलत आहे, आमच्या लक्षात नाही येत आहे महाराज. वाम मार्गाने जाणारे लेकर जन्माला येत आहे. आमचा आचार शुद्ध उरला नाही. जुना काळ डोळ्यासमोर आणा. एक ॲडव्हर्टाईज येत होती टीव्ही पुढे, टीव्हीवर, आयोडीन युक्त मीठ खा, लेकर मतिमंद जन्माला येणार नाही. महाराज, मीठ खाल्ल्यानं लेकरं बदलते असं मत नाही आहे शास्त्र. अरे जुन्या काळामध्ये कुठलं मीठ होतं महाराज? टोकर मीठ, तेच माणसाला, तेच जनावराला, तेच सगळं वापरायचो आम्ही. जुन्या काळात 10-10 डिलिव्हरी आजीच्या व्हायच्या आम्हाला. आजी ठा, लेकरं ठा, सगळी तब्येत ठा असायची. आज काळ बदलला. सांगा ना, कुठं जुन्या काळामध्ये शेतामध्ये कष्ट करता करता दिवसभर पेरणं करायची आजी, आणि पेरणं करून सायंकाळी डिलिव्हरी. कितीक म्हातारे लेकरं टोपल्यातनी शेतात घरी आणली, शेतातच डिलिव्हरी. दगडाने नाडी तोडल्या लेकराच्या दगडाने. एक गोळी नाही, औषध नाही महाराज, ठा लेकर. आता तर दर महिन्याला दवाखाना, दर महिन्याला. लग्न झालं तवापासून पहिलं थांबत नाही म्हणून दवाखाना, मग थांबलं म्हणून.